गणपती बाप्पाचं आगमन अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेलं आहे आणि त्यानंतर गणेश बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी Mumbai महानगरपालिका देखील सज्ज झालेली आहे. Mumbai महानगरपालिकेने एकूण दोनशे पंच्याहत्तरहून अधिक कृत्रिम तलावाची उभारणी Mumbai महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये केलेली आहे. मी सध्या Kurla तील छत्रपती शिवाजी महाराज या मैदानामध्ये आहे आणि या ठिकाणी Mumbai महानगरपालिकेचे जे Kurla एल विभाग आहे त्यांनी देखील आपल्या हद्दीमध्ये एकूण आठपेक्षा अधिक कृत्रिम तलावाची उभारणी केलेली आहे. मी सध्या Kurla तील छत्रपती शिवाजी महाराज या मैदानामध्ये आहे आणि या मैदानामध्ये Mumbai महानगरपालिकेच्या Kurla एल विभागाने या मैदानामध्ये कृत्रिम तलावाची उभारणी केलेली आहे. या ठिकाणी जे दीड दिवसाचे गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, त्याचबरोबर दहा दिवसानंतर जे काही गणपती विसर्जन येणार आहे त्या गणपती बाप्पाचं विसर्जन या कृत्रिम तलावामध्ये करण्यात यावं असे Mumbai महानगरपालिकेने आवाहन सर्व गणेश भक्तांना केलेले आहे. या ठिकाणी घरगुती गणपती असतील, त्याचबरोबर सहा फुटापेक्षा कमी उंचीचे गणपती असतील, ते याच कृत्रिम तलावामध्ये विसर्जन त्या गणपती बाप्पाचं करण्यात यावं असं आवाहन Mumbai महानगरपालिकेने केलेलं आहे. हे दृश्य आहेत Mumbai Kurla वेस्ट परिसरातील जे राजे छत्रपती शिवाजी महाराज हे मैदान आहे. या मैदानामध्ये कृत्रिम तलावाची उभारणी Mumbai महानगरपालिकेच्या एल विभागाकडनं करण्यात येत आहे.
आ- जे- जेवढे पण लोक आहे, घरगुती गणपती आहे, सहा फुटाच्या खाली आहे, ते येऊन इकडे विसर्जन करावे. तलावाकडे जास्त गर्दी नका करावे. लहान लहान मुलं असतात, लोकांना त्रास होतात. तिथे पण मोठमोठे गणपती बुडवण्यासाठी तिकडे पण त्रास होतात. जास्त मोठ गणपती मोठा असेल ना, तिकडे जात नाही, बुडत नाही. हे असे बनवले ना, हे चांगले बनवले. छोटे छोटे गणपती असे याच्यात गेले ना, मग मोठे तिकडे बरोबर बु बुडणार. मग तिकडे काय जास्त प्रत्येक वर्षी पैसे खर्च करायची गरज नाही. असे बनवून ठेवा, प्रत्येक वर्षी बनवायची गरज नाही. असे परमनंट बनवा, बुजवा, मग परत पुढच्या वर्षी याच्यातनं माती काढा, मग व्यवस्थित करून लोकांना सुविधा द्या. आणि काय ग्राउंड पण चांगलं आहे, व्यवस्थित आहे. इकडं बनवलं चांगलं आहे, चांगलं बनवलं. इकडचे लोकांना घरगुती गणपती जास्त येतात, मग इकडचे इकडच्या लोकांना चांगल्यासाठी बनवलं आहे. Mumbai महानगरपालिकेचं काम चांगलं केलं आहे लोकांनी, त्यावेळी मस्त केलं काम.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता Mumbai महानगरपालिकेचे जे Kurla एल विभाग आहे त्या विभागाने Mumbai Kurla एल विभागाच्या हद्दीमध्ये एकूण आठपेक्षा अधिक कृत्रिम तलावाची उभारणी करण्यात आलेली आहे आणि याच कृत्रिम तलावामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात यावं असं आवाहन Mumbai महानगरपालिकेने गणेश भक्तांना केलं आहे. मी Gunwant Dangat, D R V news, Mumbai.